जर आपण बघितलं तर या देशातले बंदर असतील, एअरपोर्ट असतील, खाणी असतील, लाईट असेल, अहो धारावी झोपडपट्टी असेल, फक्त अदानीला देण्याचं काम या केंद्र सरकारने केलं. शेतकऱ्यांसाठी त्यांच्याकडे काही नाही. जो कोणी याविरुद्ध आवाज उठवेल, सत्याची बाजू मांडेल, त्यांना ईडी सीबीआयचा धाक दाखवायचा, जेलमध्ये पाठवायचं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली, शिवसेना फोडलं, अरविंदजी केजरीवाल, मनीष सिसोदिया यांना जेलमध्ये टाकलं. गुन्हा काय होता त्यांचा? तर शिक्षणामध्ये त्यांनी क्रांती केली, आरोग्यामध्ये त्यांनी क्रांती केली आणि अशा लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकता आणि ज्यांच्यावर आरोप केले त्यांना तुम्ही मंत्री करता, असे भाजपचं सरकार आहे. त्यामुळे ही सरकारची आत्ताची परिस्थिती आहे. कांदा निर्यात बंदीच्या मार्फत कांद्याचं वाटोळं केलं. दुधाचं बघितलं, कालच बातमी आली की महानंदाचं सगळं संचलन आता मदर डेअरी, ज्याचं संचलन आनंद गुजरातमधून होतं, तिथनं होणार. राज्य सरकारने त्यांना 253 कोटी रुपये दिले. दूध धंदा सुद्धा गुजरातच्या ताब्यामध्ये आता दिला. सगळं गुजरातमध्ये चाललं. फॉक्सकॉन गुजरातमध्ये गेली, जिप सिटी गुजरातमध्ये गेली, डायमंड मार्केट गुजरातमध्ये गेलं. हा विचार तुम्ही आम्ही करायचा. आणि मग ज्यावेळेस आपले प्रश्न आहेत महागाईचे, आपले प्रश्न आहे रोजगाराचे, आपले प्रश्न आहे शेतकऱ्यांचे, त्यावेळेस या पंतप्रधानांनी म ची बाराखडी लावली. सुरुवातीला आणलं म वरून मटन मच्छी, कोण मटन मच्छी खातंय, त्यावरनं म वरनं आणलं मंगळसूत्र, त्यानंतर आणलं म वरनं आणलं म्हैस, की तुमची एक म्हैस हे इंडिया आघाडीवाले घेऊन जातील, आणि आता म वरनं आणलं मुसलमान आणि मस्जिद. म्हणजे आपले प्रश्न सोडून ही मच्छी बाराखडी या सरकारनं, या पंतप्रधानांनी सुरू केली. तुमची आमची यावेळची जबाबदारी आहे. हुकुमशाही विरुद्ध जनता, हुकुमशाही विरुद्ध लोकशाही टिकवण्याची ही 24ची निवडणूक आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आव्हान आहे की नेते म्हणून नाही, पक्ष म्हणून नाही, ही आपली सर्वसामान्यांची लढाई म्हणून आपण या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणून, बेरोजगारांचे प्रश्न म्हणून आपण याकडे बघितलं पाहिजे.